ITI चौकात वाल्मिक कराड यांच्या पुतळ्याला जोडे मारून केला निषेध. युवासेना शिंदेगट जिल्हा प्रमुख विकास देशमुख यांची माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की, संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आरोपींना फाशी देण्याच्या मागणीसाठी नांदेडमध्ये युवासेना शिंदे गटाच्या वतीने ITI चौकात वाल्मिक कराड यांच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी युवा सेनेने जोरदार घोषणाबाजी करत वाल्मिक कराड यांच्या कृत्याचा आज निषेध व्यक्त केला आहे. वाल्मिक कराड यांच्या प्रकरणाचा फास्ट ट्रॅक कोर्टात निकाल द्यावा आणि फाशीची शिक्षा द्यावी, अशी प्रमुख मागणी युवा सेनेच्या वतीने आज करण्यात आली आहे. यावेळी युवा सेनेचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागणी मान्य न झाल्यास यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा आंदोलकांनी आज दिला आहे. यावेळी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख गणेश शिंदे, साई विभूते, विकास देशमुख, अबेद साबळे, ओमप्रकाश थुपेकर व आदी युवा सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सदरच्या या जोडेमारू आंदोलनाबाबत आज रोजी सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान युवा सेनेचे शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष विकास देशमुख यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे माहिती दिली आहे.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. अरे, या वाल्मिक कराडचं करायचं काय? अमर रहे, अमर रहे. अरे, या वाल्मिक कराडचं करायचं काय?
आज नांदेड येथे वाल्मिक कराड यांना जोडे मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि आज 3 महिने उलटून गेले तरी एक कृष्णा आंधळे या नावाचा आरोपी फरार आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये एक काळीमा फासणारी गोष्ट झालेली आहे. संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या जी झाली, त्यांचा आम्ही सर्व मिळून निषेध करतो आणि त्या वाल्मिक कराडवर 302 अंतर्गत लवकरात लवकर गुन्हा दाखल व्हावा एवढी विनंती. ते सर्व आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी आणि नाही झाली तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन पुढे येणाऱ्या नांदेड जिल्ह्यामध्ये करण्यात येईल युवासेनेच्या वतीने.